भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्याचं सर्वांचंच स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात.
शहराध्यक्षांनी तुम्हाला या पक्षप्रवेशाची कल्पना दिली असं देखील ते माध्यमांशी बोलताना सांगतात.
मला असं वाटतं की कुणी काय बोलावं त्यांचा. माझं कालही शहराध्यक्षाचं बोलणं रात्री झालं. मला म्हणले कार्यकर्त्याला तुम्ही आंदोलन करण्यापासून रोखा. मी म्हणलं माझ्या कंट्रोलच्या बाहेरचे आहेत, तर माझ्या घराच्या विरोधात माझ्या कार्यालयासमोर उपोषण करायले होते का, तर ते तुम्ही त्याला संमती देता. माझा काही संबंध नाही, मी काहीच करू शकत नाही. विश्वासात म्हणजे काय असतं, एखादा बाबा निरोप देणं किंवा ह्या लोकाला घ्यायचं आहे आपल्याला, किंवा आता आपली काही किंमत बी नसेल एखाद्या जिल्ह्यात, आपल्याला कोण ओळखत नसेल, आता डिस्कार्ड झालेली माणसं असतात, तसं एका वेळेस असेल डिस्कार्ड करून टाकलं असेल आपल्याला कशाला विचारायचं आहे, असं बी असू शकेल, माहीत नाही आपल्याला. त्यामुळं
खरं तर आपल्याच गटातून बापू माजी उपमहापौर जे आहेत त्यांनी एक आरोप केलेला आहे की हे सर्व जे चालू आहे ते घराणेशाही पोचण्यासाठी आणि घराणेशाही वाढवण्यासाठी चालू आहे आणि हे आंदोलन जे आहे ते स्पॉन्सर्ड होतं, त्यांना काल दम दिला गेलेला होता. कुठेतरी पक्षातूनच दोन भूमिका समोर येत आहेत. काय उत्तर असेल?
कोणत्याही विषयाला दोन बाजू ह्या असतातच. एकाला असं वाटतं, एकाला तसं वाटत असतं. मला असं वाटतं कार्यकर्त्याच्या भावना महत्त्वाच्या आहेत आणि मी ठरवलेलं आहे की मी माझ्या कार्यकर्त्याच्या बाजार समिती अगोदरची दोन हजार सतराची त्यावेळेससुद्धा मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढलो आहे. कालची बाजार समितीसुद्धा मी भाजप म्हणून लढलो आहे. भाजप विरुद्ध सगळेजण एकत्र होऊन सुद्धा मी कार्यकर्त्यांच्या बरोबरच राहणार आहे. काय कार्यकर्त्यांच्या भरोश्यावरती हा पक्ष आहे. कार्यकर्त्यांचा पक्ष आम्ही एकीकडे म्हणायचं आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीच्या वेळेस आपण तडजोडी करणं कार्यकर्त्यांच्या म्हणजे अधिकारावर गदा आणल्यासारखं होईल.
हा जो विषय आहे कार्यकर्त्यांच्या भावनांचा, तो आपण वरिष्ठ पातळीवर मांडणार आहात का? प्रदेशाध्यक्ष?